नमस्कार सर्व ताईंना, कशा आहात सर्वजण? आणि झाली का नाही दिवाळीची खरेदी वगैरे? तर आज धनत्रयोदशी आहे आणि आपण त्याची आज पूजा करायची असते.
धनत्रयोदशी.
तर मी अशा 13 पणत्या प्रज्वलित केलेल्या आहेत. तर त्यातली यमाची असते आणि ती आपण पिठापासून तयार करायची आहे. पिठामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि ती बनवायची. तर खाऊचे पान त्यावर अक्षदा ठेवलेत आणि नंतर ते पंती मी ठेवलेले आहे आणि ती दक्षिण दिशेला आपणाला ठेवायची आहे. तर अशा सगळ्या पणत्या मी प्रज्वलित करून घेतल्यात. आता तिथे देवाऱ्यापाशी 2, पुन्हा आपल्या गॅसच्या कट्ट्यावर एक, पाणी जिथं आपण भरून ठेवतो तिथे एक ठेवायचे, पिंपरणीच्या झाडाखाली, तुळशीखाली, चौकटीवर, अशा भरपूर ठिकाणी आपणाला पणत्या ठेवायच्या आहेत. एक ठिकाणी ठेवायच्याच नाहीत. आणि इथं आज सगळं पूजन करून घेतले, बघू शकताय. चालू आहे माझं पूजन करायचं. इथं पूर्ण धान्य पण मी याच्यामध्ये घेतलेलं आहे. तांदूळ, पुन्हा डाळी, काळं तीळ, शेंगदाणे, ज्वारी, गहू, धने. महत्त्वाचं म्हणजे धने लागतात, तर धने पण घेतलेत. अशा सगळ्या वस्तू थोड्या थोड्या घेतलेल्या आहेत मी, कारण ते जे आपणाला पूजन करायचं असते. तर आमच्या इथं भाजी मार्केट होता, शनिवार होता काल, त्यामुळे फुलं बिलं अशी भरपूर मी आणलेले आहेत, एकदम ताजे फ्रेश. आणि अशा पद्धतीनं असा आपणाला काय एवढी जास्त माहिती नसते, साध्या सोप्या पद्धतीनं आपण सगळी पूजा करून घ्यायची जी आहे ती प्रत्येक वर्षी करतोय ती तशी. इथं रांगोळी वगैरे काढून घेतलेले. आणि दिवाळीत रांगोळी वगैरे या सगळ्या मी आणलेत पूर्ण, कारण आपणाला 5-6 दिवस आपणाला रांगोळी लागतेच. तर बघू शकता कशी झाली आपली पूजा, नक्कीच कमेंट करून सांगा. मी अशीच प्रत्येक वर्षी पूजा करत असते. आणि रांगोळी काढल्याशिवाय आपल्या मंदिरापुढं छान वाटत नाही. बाहेर पण तुळशीपाशी पण असे रांगोळी छानपैकी काढलेले बघू शकता, असे पणत्या वगैरे ठेवलेत. आणि संध्याकाळी असं किती छान वाटतंय असं मस्त पणत्या वगैरे लावल्यानंतर. इथं आकाशकंदील पण मुलांनी लावलेला आहे, बघू शकताय. जशी पाहिजे तशी साध्या सोप्या पद्धतीनं आपण सगळी पूजा करून घेतलेली आहे आता.
आणि आज अमृताचा वाढदिवस होता, त्यामुळं म्हटलं आता चला साध्या सोप्या पद्धतीने आपण करून घेऊ. तर मुलांनी केक वगैरे आणला आहे. तर काय झालं, यातले थोडे पार्ट खरं काय झाले माहिती आहे का, डिलीट झालेत, त्यामुळं ओवाळलेलं वगैरे हळदी कुंकू लावलेलं काय त्यात राहिलाच नाही, त्यामुळं थोडा जेवढा होता तेवढाच असा टाकलेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर चला आता असाच छोटासा, आता रोज आपणाला व्हिडिओ येणारच आहे, उद्या पण आपणाला छानपैकी असा व्हिडिओ टाकायचा आहे. तर सगळ्यांनी असा अमृताला केक वगैरे चारून घेतला. मुलांचा नाही केला तर चालेल, पण मुलगीचा आपलं प्रत्येक वर्षी साध्या सोप्या पद्धतीने हे वाढदिवस केलाच पाहिजे. गेल्या वर्षी आम्ही चांगला मोठा केला होता, पण ह्या वर्षी काय नाही केला, साधा सोप्या पद्धतीने केलेला आहे. तर चला आपणाला आता जेवण पण बनवायचं आहे आणि कसा व्हिडिओ वाटला छान ते नक्कीच सांगा. बाय. जरा संगीत लावतो थोडंसं.